एस-थ्री सॉकर अॅकॅडमीच्यावतीनं अकरा ते चौदा वयोगटातील खेळाडूंसाठी फुटबॉल स्पर्धा झाली. या स्पर्धेत पस्तीस संघातील सुमारे तीनशे पन्नास खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत चौदा वर्षाखालील गटात राजर्षी शाहू अकॅडमी संघानं प्रथम क्रमांक पटकावला, तर मुलींच्या गटात काडसिद्धेश्वर संघानं प्रथम क्रमांक मिळवला. शालेय विद्यार्थ्यांना फुटबॉल खेळातील कौशल्य शिकता यावं आणि संघभावना वाढीस लागावी यासाठी पालक आणि क्रीडा शिक्षकांनी पुढाकार घेऊन एस-थ्री सॉकर अकॅडमीच्या माध्यमातून फुटबॉल स्पर्धा घेतली. दहा, बारा आणि चौदा वर्षाखालील मुलं मुली गटात ही स्पर्धा Kolhapur आतील मेरीवेदर मैदानावर झाली. स्पर्धेसाठी पस्तीस संघातील तीनशे पन्नास खेळाडूंनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचं उद्घाटन प्राचार्य महादेव नरके, उद्योजक अभय देशपांडे यांच्या हस्ते झालं. दहा वर्षाखालील मुलांच्या गटात एस एस सॉकर अकॅडमीनं प्रथम क्रमांक पटकावला. बारा वर्षाखालील गटात चॅम्पियन अकॅडमीनं विजेतेपद पटकावलं. चौदा वर्षाखालील मुलांच्या गटात राजर्षी शाहू अकॅडमी संघानं तर मुलींच्या गटात काडसिद्धेश्वर संघानं प्रथम क्रमांक पटकावला. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी रविराज शिंदे, पांडुरंग पाटील, क्षमा कातवरे, प्रियांका भोसले, नीता जाधव, शिल्पा कातवरे, मीना शेख, रुपाली कोरवी उपस्थित होते.